नमस्कार, पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. टेरिफ शून्य करून भारताची माफी मागा, अमेरिकन गृह विभागाच्या माजी अधिकाऱ्याने ट्रम्प यांना फटकारले. पुरामुळे भारत पाकिस्तान सीमेचे मोठे नुकसान, एकशे दहा किलोमीटरच्या कुंपणाची पडझड. शेअर बाजाराच्या धर्तीवर कोळसा व्यवसायासाठी वेगळा मंच. राजवटींचा काळ संपला, तुम्ही भारत चीनसोबत असं बोलू शकत नाही, पुतीन यांनी ट्रम्प यांना सुनावलं. पंजाबमध्ये पावसाचा कहर, गंभीर पूर परिस्थिती. स्टेडियममध्ये I P L पाहणे महाग. भारताच्या युकी भांबरीने यू एस ओपनमध्ये घडवला इतिहास. अशाच पद्धतीच्या ठळक बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले फेसबुक पेज फॉलो करा अँड कोऑपरेट मी.